नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये नाटक काय म्हणतं. हा मित्रांनो, नाटक काय म्हणतं, नागपूरमध्ये आज एक असं नाटक आलेलं आहे, ते नाटक जे संपूर्ण गाजवून ठेवलेलं आहे विश्व. हा मित्रांनो, असं हे नाटक जे आपण माझ्या मागेच पाहताय नाव त्या नाटकाचा आणि बुक माय शोवरच तो हाऊसफुल होऊन गेला शो. हा मित्रांनो, कविवर्य सुरेश भट सभागृह इथे हा जो शो आहे नाटकाचा, हा जो प्रयोग आहे हा पूर्ण हाऊसफुल झालेला आहे. हां, यात अभिनय करणाऱ्या अभिनेत्री आहे त्या म्हणजे मानसी जोशी आणि शुभांगी सदावर्ते. या दोन अभिनेत्री मिळून पूर्ण नाटक गाजवतात. तर हे असं नाटक नागपूरकर प्रेक्षकांसाठी हे आलेलं आहे. कविवर्य सुरेश भट सभागृह इथे याचं दिग्दर्शन केलेलं आहे, याचं लेखन केलेलं आहे ते म्हणजे प्राजक्त देशमुख यांनी. भद्रकाली प्रोडक्शन म्हणजे प्रसाद कांबळी सादर करताय हे नाटक म्हणजे देवबाभळी. मित्रांनो, हे असं एक नाटक जे एक वेगळ्या लेवलचं, प्रेक्षकांना एक वेगळ्या ठिकाणी घेऊन जातं, विठ्ठलाच्या स्मरणात घेऊन जातं, तुकारामाच्या भक्तीत घेऊन जातं. असं हे नाटक जे आलेलं आहे नागपूरमध्ये ते म्हणजे संगीत देवबाभळी. हा मित्रांनो, तर चला जाणून घेऊया आपल्या प्रेक्षकांकडनं आपल्या सेगमेंटमध्ये अर्थातच नाटक काय म्हणतं. तर आजचं जे नाटक आहे संगीत देवबाभळी काय म्हणतं,
होता एकदम बढिया होता आणि माझा आणि मम्मीचा फर्स्ट टाईम आहे हा शो. नागपुरामध्ये मी वाट पाहत होतो खूप दिवसा अगोदरपासून आणि खूप दिवसापासून मी ट्रॅक करत होतो या शोला. हा पुणेला वगैरे मुंबईला वगैरे होतो, बट आपल्याकडे पहिल्यांदा आहे, तर यावेळेस आम्ही आलो.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
नाही तेवढं.
मग सुंदर.
काय काय एक नंबर, काय सांगाल?
ते मराठीमध्ये होतं, मी हिंदी सायडर आहो, पाहायला आलं पण छान वाटलं.
मी देखा मैंने, हम तो हिंदी है पर मराठी विठ्ठल पांडुरंग का दर्शन, रुकुमाई, बहुत बहुत बढ़िया, बहुत आनंद आया. Thank you so much.
बढ़िया लगा. मैं भी हिंदी हूँ पर marathi natak बहुत बढ़िया लगा एकदम.
काय म्हणतं नाटक?
भद्रकाली प्रोडक्शनची उत्तम कलाकृती, बस एवढंच सांगता येईल. आणि खूप आनंद आला, म्हणजे मस्त वाटलं एकदम नाटक पाहताना.
काय म्हणतं नाटक?
अप्रतिम. डोळ्यात पाणी, अजूनही पाणी आहे. फारच सुंदर, सुंदर संगीत, सुंदर ॲक्टिंग, फार छान.
फारच सुंदर, म्हणजे उभं केलं सगळं त्यांनी डोळ्यासमोर.
कसं वाटलं नाटक?
खूप सुंदर.
काय सुंदर वाटलं?
गाणं तर अगदीच सुंदर होतं आणि ॲक्टिंग पण खूपच छान होती आणि स्टोरी पण मला खूप आवडली.
आवाज खूप सुंदर होता, बस आवाजाच्या आणि अजून छान वाटलं नाटक.
काय म्हणतं नाटक?
अप्रितम. मी गडचिरोलीहून आलो बघायला खास. एक महिन्याआधी बुक केलेलं होतं आणि अतिशय उत्कृष्ट नाटक, म्हणजे आयुष्यात एवढं सुंदर नाटक नाही बघितलं. सुंदर संगीतमय आणि केव्हा संपलं माहीत नाही झालं. अप्रितम, शब्दाच्या पलीकडे.
त्यांनी म्हटलेले ज्या ओळी फारच सुंदर होत्या आणि जसं रेकॉर्डिंग सुरू आहे असं वाटत होतं, पण त्यांनी स्वतः म्हटलं फारच सुंदर आणि खूपच सुंदर, आणि हे पण सुंदरच केलं त्यांनी, फारच छान.
सगळ्यांना आधी वाटलं की आवाज म्हणजे रेकॉर्डिंग आहे, पण नंतर जेव्हा शेवट सांगितलं ना म्हणून खूप चांगलं वाटलं.
काय म्हणतं नाटक?
छान झालं सर, छान होतं.
छान.
अप्रतिम होतं आणि पूर्ण स्टेजवर म्हणजे पूर्ण नाटकवर ते पायात काटा लागल्यानंतर ते आडव्या पायाने चालायचं म्हणजे हॅट्सऑफ आहे शुभांगीला. खूप छान, अगदी डोळ्यात पाणी आलं, अगदी मस्त.
कुठे काय म्हणतं नाटक?
खूपच छान, म्हणजे असं आतपर्यंत पोचलं ते, असं वाटलं आपलीच गोष्ट आहे.
अप्रतिम. मी दुसऱ्यांदा आले नाटक पाहायला आणि पुन्हा तिसऱ्यांदा यायची इच्छा आहे. खूपच सुंदर.
एका क्षणात हसायला येतं, दुसऱ्या क्षणात ते इतक्या स्पिरिच्युअल लेवलला नेतं की खूपच अद्भुत लिहिलेलं आहे, फारच सुंदर अभिनय पण आणि
सादरीकरणही उत्तम, ते प्रश्नच नाही. नेपथ्य, सादरीकरण, न नदी, इंद्रायणी नदी अशी दिसते समोर, बस अप्रतिम अप्रतिम.
भावना अगदी हृदयापर्यंत पोचल्या. खरं तर माझं मी लाईव्ह बघितलेलं हे पहिलंच नाटक आहे. मी पहिल्यांदा नाटक बघायला आले आणि अप्रतिम अनुभव, अप्रतिम सादरीकरण, उत्कृष्ट.
इंद्रायणीचा अनुभव खूप छान. अंगावर असे काटे आले एकदम, ते लहरी जाणवले, अगदी सुंदर.
जर तुम्हाला नाटकं बघायची असेल, स्पर्धा सुरू आहे वनामतीला, तिथे तुम्ही बघू शकता.
हो, हो हो.
पहिल्यांदा बघितलं म्हणून म्हणता, म्हणजे नागपूरच्या कलावंताबद्दल तुम्हाला वाटेल की आहे बा आपल्या नागपूरमध्ये कलावंत, तेही बघा तुम्ही.
आहे.
काय सांगाल?
फारच सुंदर होतं. सगळ्यांची ॲक्टिंग, गाणे फार आवडले, खूप जास्त मन प्रसन्न झालं.
नमस्कार. अप्रतिम असं नाटक आणि खूप दर्जेदार अशा व्यक्तिरेखा, अतिशय सुंदर अनुभव अनुभूती, म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठलाला अनुभवल्याचा अनुभव आम्ही आज अनुभवलेला आहे. खूपच अप्रतिम.
नाटक संगीत देवबाभळी.
संगीत देवबाभळी नाटक खूपच छान होतं. म्हणजे मी पहिल्यांदा संगीत नाटक बघितलं. यामधला अभिनय, त्यातली प्रकाश योजना, संगीत योजना, सगळं अगदी अप्रतिम. मला खूप छान वाटलं आणि शक्य जर झालं तर त्यांची जी दुसरी कलाकृती आहे ती पण आम्ही पाहण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही एक नागपूरकर क- कलावंत आहे, तर नागपूरकर कलावंतांनी अशी कलाकृती पाहून ये- अ, आणि काही इम्प्लिमेंट होत असेल आपल्या ह्याच्यात, तर नागपूरकर कलावंतांनी हे प्रोफेशनल जे नाटकं येतात, व्यावसायिक नाटकं, हे किती बघणं गरजेचं आहे?
हो हो. हे बघा, एक कलावंत म्हणून किंवा एक नाट्य निर्माता म्हणून, दिग्दर्शक म्हणून मला असं वाटतं की बाबा इतरांची कलाकृती पाहणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण इतरांची कलाकृती पाहणार नाही तोपर्यंत आपल्याला असं विजन येत नाही. आज मला असं वाटतं की बाबा प्रोफेशनल म्हणजे प्रायोगिक नाटक तर आहेच, पण जे प्रोफेशनल म्हणतात ते जर नाटक तुमचं उत्तम राहिलं तर तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. आणि ते सुद्धा संगीत नाटक, कॉमेडी नाटक नाही. कॉमेडी नाटकाला तर राहतेच, पण संधी संगीत नाटकाला इतकी गर्दी आणि त्याच्यातही तिकीट तुम्हाला माहीत आहे, मी सांगण्याची गरज नाही. म्हणजे इतका पैसा खर्च करून प्रेक्षक येतात आणि इतरांचं नाटक पाहताय. नागपूरकर म्हणून आम्हाला असं वाटतं का अशी कलाकृती सादर व्हावी आणि ते करावी नागपूरकरांनी. बघू, प्रयत्न करू. Thank you.
चौवेचाळीसावा प्रयोगही तेवढाच सुंदर आहे, म्हणजे अप्रतिम अभिनय, संगीत, सगळं सगळंच काय बोलावं. आणि लेखन, स्क्रिप्ट जी आहे ती गोड आहे, चटणं डोळ्यात पाणी येतात. हा क्लास आहे, खरंच क्लास आहे.
क्लास. अ, एक नागपूरकर कलावंत म्हणून तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने अ, हे नाटक झालेलं आहे?
हां
आणि नागपूरकर कलावंत म्हणजे मी बघत असतो की फार कमी येतात व्यावसायिक नाटकं बघायला, काय सांगाल तुम्ही?
हां बघितलं पाहिजे, कारण की कसं आहे ना, तुम्ही आज आता नागपूरमध्ये स्पर्धाही सुरू आहेत, आताच मुख्यमंत्री महाकरंडक झाला आणि राज्यनाट्य स्पर्धाही सुरू आहे, पुढे लवकरच कामगार कल्याणच्या स्पर्धा येणार आहेत. स्पर स्पर्धेपुरताच जर मर्यादित राहायचं असेल तर नको पहा, पण त्याच्या पलीकडे म्हणजे एक डायलॉग आहे की उंबरठ्याच्या पलीकडे जावं लागतं माणसाला. उंबरठ्याच्या पलीकडे उंबरठा जर ओलांडायचा असेल तर दुसरी मुंबईची म्हणा, मुंबईचे जे प्रोडक्शन कम येतात हे लोकं, ते कशा पद्धतीनं नाटक करतात, त्याचं मॅनेजमेंट काय असतं, ते वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग कसे करतात, त्यांचं डिरेक्शन बघा, सगळ्याच गोष्टी जर बघायचं असेल तुम्हाला तर ना रंगकर्मीने नाटक बघितलंच पाहिजे. आणि तुम्ही दुसऱ्यांचे नाटकं बघाल, आपल्यापेक्षा चांगल्या लोकांचे नाटकं बघाल तर तुम्ही त्याचं अनुकरण तरी कराल किमान. तर म्हणून नाही अनुकरण करायचं तर किमान समोरचा व्यक्ती कसं करतोय, किती चांगलं करतोय, तेवढं जरी आत्मसात करता आलं तरी तुम्ही स्वतःचे एक, एक स्टेप लेवल उंचवाल ना.
बरोबर, नक्कीच.
बघितलं पाहिजे.
एक अ, संगीत देवबाभळी म्हणजे संगीत नाटक हे असल्यावरही इतकी तुडुंब गर्दी आहे, तर अ, कसा वाटला एकदम परफॉर्मन्स सगळ्यांचा?
हां, परफॉर्मन्स लाईव्ह गाणी होती सगळी. संगीत नाटकं तशी बघायला मिळत नाहीत आणि ते टिपिकल संगीत नाटकं जनरल झाडीपट्टीमध्ये होतात, पण ते एक वेगळ्या पद्धतीचे असतात, ते गाणी असतात पण तेही छान असतात. पण एक टिपिकल जो एक आपल्या म- मेंदूवर कोरलेला आहे की संगीत नाटकं काय असतात ते छान वाटलं ॲक्च्युली. ते गाणी, अभंग, त्या प्राजक्त देशमुखने लिहिलेली गाणी पण सुंदर होती आणि स्वर चांगलेच होते आणि एक इन्व्हायरमेंट, एक ऑरा तयार झाला होता पूर्ण पूर्ण सभागृहात तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे एकदा हाऊसफुलही होतं आणि क्वचितच दोन हजार बावीसशे आसनं आहे तिथे,
सगळे हाऊसफुल.
सगळ्या सगळ्या सीट्सवर लोक होते, म्हणजे एकही सीट खाली दिसली नाही मला.
म्हणजे नागपूरमध्ये असं पहिलं हे ज्या नाटक असेल जे ज्यात कविवर्य सरोज भट सभागृह हे हाऊसफुल झालेलं
हां, म्हणजे बाकीचे कार्यक्रम वगळता नाटकाला हाऊसफुल असणं, नाटक हाऊसफुल असणं हा रेकॉर्ड I think पूर्ण सगळीकडे रेकॉर्ड असेल, कारण की बावीसशे लोक नाटक पाहू शकत नाहीत.
नाटकामध्ये
साधारणतः आठशेच्या वर लोक नाटक पाहत नाहीत. एक त्याची एक डेन्सिटीच असते की नाटक किती लोकांनी बघावं एका वेळेला, तर आठशे, त्याच्या हजार पंधराशे अगदी बावीसशे आसनं होती आणि बावीसशे लोक एकसाथ नाटक बघून राहिलेले आहेत आणि तेवढ्याच तन्मयतेनं तेवढ्याच तल्लीन होऊन राहिलेले आहेत. ही खूप रेअर घटना आहे. उलट ह्या भद्रकालीवाल्यांसाठी ती खूप गर्वाची गोष्ट असा असायला हवी की एकसाथ बावीसशे लोक नाटक पाहून राहिलेले आहेत, ते सभागृहात दुरून दिसत नव्हते, पण तरी पण माणूस एक रसिक म्हणून इन्व्हॉल्व होत होता त्याच्यात.
इन्व्हॉल्व होतो, बरोबर, नक्कीच.
तेवढंच ताकदीचं ते त्यांनाही म्हटलं पाहिजे की तेवढी ताकद त्यांच्यातही होती की त्यांनी जी ताकद निर्माण दाखवली त्या ताकदीचा जो अर्क तो आमच्या प्रेक्षकांमध्ये उतरला ना, ते खूप मोठी गोष्ट होती.
Thank you.
Thank you.
फार मनाला फार भावलं. आणि अ, अ, जे आपण रुक्मिणी आणि तुकारामांची आवडी अ, यांच्याबद्दल आत्तापर्यंत कोणाला काही माहिती नव्हती, तर त्यांचे मनोभाव कळले वेगळ्या अँगलनी. आजचा जो परिप्रेक्ष्य आहे त्या हिशोबाने फार आवडलं.
हां, काय म्हणता, नाटक कसं वाटलं तुम्हाला?
नाटक खूपच सुंदर होतं आणि मुख्य म्हणजे म्युझिकल आणि इतक्या अ, जुन्या थीमवर आणि ते इतकं सुरेख अँगलने रखुमाई आणि अ, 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 विठोबा तुकारामच्या बायकोच्या अँगलनी दाखवणं खूपच सुंदर होतं. आणि दोघांची ए एक रुसून आलेली आहे पण नवऱ्याच्या प्रेमाने आलेली आहे आणि दुसरी नवऱ्याला सोडू शकत नाही, पण तिला हे पण असं वाटतं की अरे घर सोडून कसं जायचं, मग परत घर तसं राहत नाही. त्यामुळे मला तो त्याचा पर्स्पेक्टिव्ह खूप सुंदर वाटला.
ओव्हरऑल जे नाटकाचा परफॉर्मन्स आहे, कारण मुळात संगीत नाटक आणि तेही लाईव्ह गायन आहे, लाईव्ह म्युझिक आहे, तो आनंद कसा वाटला? ते अनुभवताना
सदावर्तेताई आणि जोशीताईंनी त्यांना पूर्ण पूर्ण न्याय दिला आणि त्या ॲक्टिंगबरोबर तसं गाणं गाणं हे इतकं कठीण असतं आणि त्यांनी पूर्ण पूर्ण सांगून दिलं की आजच्या काळात पण इतकं नाटक त्या दोन बायका इतक्या स्ट्रॉंगली धरून घेऊ शकतात त्या तासाचं. खूप सुंदर होतं.